ठीक आहे, त्यामुळे त्यांना ग्रामीण भागातल्या छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याला ते आमच्या आमच्याही वरिष्ठापेक्षाही त्या ठिकाणी जास्त मान देतात. आमदार आणि खासदाराचे फोन तर सगळेच उचलतात, सामान्य कार्यकर्त्याचा फोन उचलणारा नेता अशी अजितदादाची प्रतिमा आहे. अशीच प्रतिमा विलासराव देशमुख साहेबांची होती आणि म्हणून हे नेते आजपर्यंत हे जनमानसामध्ये आपलं स्थान टिकवून आहे. कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जी माहिती दिली त्या माहितीच्या आधारानं दादा बोललेले आणि फक्त तुर्तास थांबवा म्हटलेलं. परत प्रशासनाकडनं सगळी माहिती घेऊन जर दादांना लक्षात आलं असतं की यात काहीतरी इलिगल चाललेलं आहे, दादांनी त्या ठिकाणी इलिगल कामाला समर्थन दिलंच नसतं, त्या ठिकाणी कारवाईच करायचे आदेश दिले असते. तुम्हाला माहित आहे त्या आगवणी प्रकरणामध्ये सुद्धा दादांनी स्पष्टपणे निर्देश दिले. सूरज चव्हाणच्या प्रकरणामध्ये सुद्धा संबंधित एसपीला फोन करून स्वतः त्यांच्या समोरच सांगितलं एसपीला कारवाई करा म्हणून. त्यामुळे इलिगल कामाच्या बाबतीत अजितदादा कधीही पाठीशी घालत नाही.
ते ग्रामस्थांचं म्हणणं आहे,
दादा, मग आता आपली पुढची मागणी काय असणार या सगळ्या प्रकरणामध्ये? कारण आता जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते आणि याशिवाय अधिकारी, यामध्ये काय मागणी आपली असणार आहे अधिकाऱ्यांच्या बाबतीत? आणि
मला एकच प्रश्न फक्त यातून पडलेला आहे की एक शासन शासनाच्या दुसऱ्या विभागावर कशा कसं काय इलिगल काम केलं म्हणून कारवाई करू शकतं, आणि मग करायची कारवाई तर तुम्ही त्या शासकीय यंत्रणेतल्या लोकांवर करा ना, सामान्य लोकांवर का करताय?
त्याच्यामध्ये स्थानिक काय राजकारण झालेलं वाटते.
असूही शकतं ग्रामपंचायत लेवलला, गाव पातळीवर काही कुरगड्याचं वगैरे राजकारण असतं, परंतु यामध्ये मला तसं काही असेल असं वाटत नाही. इथं अगदी स्पष्ट आहे की रस्ता करण्याच्या करता मुरुम मुरुमाची आवश्यकता होती, तो मुरुम त्या ठिकाणी रस्त्याच्या कामाकरता वापरला जाणार होता. तो मुरुम कुठेही खाजगी व्यक्ती उचलत नव्हती. तो मुरुम उचलण्याचं काम ग्रामपंचायतीच्या वतीनं म्हणजे शासनाच्या वतीनंच चाललेलं होतं आणि ते शासनाचंच चालू असलेल्या कामावर शासनच येऊन कारवाई करतंय. हाच मुळात कसं काय घडलेला प्रकार आहे आणि त्याच्यातून हे सगळं पुढं का घडलं हे अचंबित करणार आहे.
ग्रामस्थांचं म्हणणं आहे सर्कल ऑफिसर जे आहेत त्यांनी त्या महिला अधिकाऱ्यांना मिसगाईड केलेलं आहे आणि त्याचे एव्हिडन्स पण आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
गावकरी आहे तिथं सरपंच,
तर.
सर्कल मुळात सर्कल यांचं कायदेशीर ज्ञान त्या ठिकाणी तपासून बघितलं पाहिजे आणि सर्कल ऑफिसरनं जर संबंधित पोलीस अधिकाऱ्याला मिसगाईड केलं असेल तर त्याला पहिले सस्पेंड केलं पाहिजे. माझी जिल्हाधिकाऱ्याकडे ती मागणी राहील की संबंधित सर्कल ऑफिसरला हे माहीत पाहिजे होतं की ते काम ग्रामपंचायतीचं आहे आणि ग्रामपंचायत म्हणजे शासनच आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणची निकड आणि परिस्थिती लक्षात घेता केवळ फक्त कुणाकडून तरी एखाद्याकडून चिरीमिरी नाही मिळाली की त्याच्या त्याच्या संदर्भानं अशा पद्धतीच्या खोड्या करण्याचं काही जण अधिकारी लेवलचे काम करत असतात, त्यातून हे कदाचित घडलं असेल. त्यामुळं संबंधित सर्कल यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याला मिसगाईड केलं आणि त्यातून हा सगळा प्रकार उद्भवला, याकरता म्हणून त्या संबंधित सर्कलला सस्पेंड केलं पाहिजे अशी माझी मागणी.
गावकरी पण आहेत दादा, त्यांचं काय नक्की म्हणणं आहे? तुम्ही पण थोडंसं तुमची बाजू मांडावी.
बोला, सरपंचच आहेत, त्यांचंही नाव उमेश पाटील आहे, काय परिस्थिती आहे सांगा.
हां.
काय विचारायचं काय सांगतो
हे काय नक्की प्रकार त्या दिवशी घडलेला होता आणि जसं आपण दावा करतात किंवा उमेदवार दावा करता आहेत की त्याचं रितसर टेंडर काढलेलं आहे का, त्याची काय प्रक्रिया आहे काय?
त्याची टोट रीतसर त्याची वर्क ऑर्डर आहे त्या कामाची, त्या कामाची सगळ्याची परवानगी सगळी घेतलेली आहे सगळी रीतसर.
हम्म.
अचानक तिथं सिव्हिल ड्रेस आल्यामुळे गावकऱ्यांना काय समजलं नाही. चार पाच लोक तिथं होती वानवालीच तेवढी, आणि त्यांनी डायरेक्ट येऊन तिथं त्यांच्या त्या मॅडमच्या बॉडीगार्डने हे रिव्हॉल्वर लावली, त्यांच्यापाशी हे हे होते हातात हॉकी स्टिक वगैरे.
हम्म.
आणि मग बाकीचे गावकरी सगळे गोळा झाले आणि त्याच्यातून बाकीचे मॅटर सगळा होत गेला.
हम्म.
मग बाकीचे गावकरी सगळे गोळा झाले परत नंतर.
पण त्यांनी तुम्हाला रिव्हॉल्वर कोणी लावली आणि का लावली, काय कारण काय दिलं त्याचं?
त्यांचे ते बॉडी गार्ड होते, ती म्हणले ना मॅडमच्या सिक्युरिटीसाठी लावली
वर्क ऑर्डरची वर्क ऑर्डर होती.
होती की आहे की वर्क ऑर्डर आहे सर्व आहे त्याचं कामाचं.
म्हणजे हे सगळं विनाकारण झालेलं आहे असं तुमचं म्हणणं आहे, कारण यात अ, त्या अधिकारी आहेत त्यांचं पण गैरसमज करून दिला आहे आणि त्याच्यामुळे सगळं झालेलं आहे.
हां हां बरोबर.
आता ग्रामस्थांवर गुन्हे दाखल झाले, त्याची पुढची भूमिका तुमची काय असणार ग्रामस्थांनी?
ग्रामस्थ आम्ही सगळे मिळून आता ठरवू आता.
त्याला विरोध करणार,
हां,
काय कृती करणार आहे?
कृती आता पुढचा निर्णय आता सगळे आम्ही बसून ग्रामस्थ ठरवू आता.
पण सगळे ग्रामस्थ या गोष्टीवर एक आहेत की आहेत आहेत
हा एक आहे सर्व ग्रामस्थ.
ओके.
चालेल.
ठीक आहे.